एक वेग मिलता है, एक संवेग मिलता है, और जहां पे पॉजिटिविटी नहीं होती वहां पे उद्वेग मिलता है।
फोन बंद केले. हो, मी बंद केला, भाषण देताना चालू करतो.
आपके जीवन में क्या है, संवेग है कि उद्वेग? आपके जीवन में क्या है, संवेग है कि उद्वेग? संवेग है, समाधि है, आनंद है, प्रसन्नता है। मुझे मालूम है कि आज बहुत कुछ व्यस्त हो, एक नाता है। मैं कई सालों से देख रहा हूं दोनों के बीच के संबंधों को कि उनका एक दूसरे के प्रति जो व्यवहार है, एक कॉल करने पर भी देवेंद्र जी का ठीक है, यस मैं आ रहा हूं, ऐसा कार्यक्रम में मुझे आना ही। चेक भेज दिए जाते, उनको मालूम भी नहीं होता कि कहाँ भेजने का। उस ट्रस्टी को भी पास वाले बैठ जाते हैं कभी कभी, उनको नहीं मालूम होता कि इनकी ओर से 1 करोड़ रुपया अभी मिला, क्योंकि हम ऐसा मानते हैं कि जितना अर्पण किया जाए वो कम है। मैं आज जितनी पराग भाई की प्रशस्ति करूंगा, शायद तुम सबके बीच में, आप सबके बीच में एक ऐसा व्यक्ति भी बैठा
माणसाला खूप मोठी व्यवस्था यामुळे होणार आहे. थॅलेसेमियाच्या पेशंटला देखील सातत्याने रक्त लागतं, त्याकरताही खूप मोठी मदत या ठिकाणी होणार आहे. आणि गुरुदेव नम्रमुनीजी महाराज यांच्या आशीर्वादाने हे फार मोठं कार्य या ठिकाणी झालं.
सर, काल
हिंदू सभा एक हॉस्पिटल आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मदतीने ते देखील या ठिकाणी घाटकोपरवर बांधलं जाईल अशी माहिती मिळते आहे.
असं आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा सेवा कार्य करतच असतो. जवळपास 1.5 लाखापेक्षा जास्त वेगवेगळे सेवा कार्य देशभरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून चालतात आणि मुंबईमध्ये देखील अनेक कार्य काही चालू आहेत, काही होणार आहेत.
सर, मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी रात्री उशिरा बैठक झाली. महायुतीचे सर्व उमेदवार एकत्रित अर्ज भरणार आहेत. नेमके किती उमेदवार अर्ज भरणार आहेत?
आता हे आम्ही उद्या तुम्हाला सांगू किती उमेदवार अर्ज भरणार आहेत. एवढं सांगतो, आम्ही बसलो होतो. लोकसभेच्या निवडणुका आता ज्या समोर आहेत त्याच्यामध्ये एक साधारण आम्ही कोणी कुठल्या जागा लढवायच्या या संदर्भातला एक विचार केलेला आहे आणि पुढचं आपलं प्रचाराचं तंत्र काय असेल, कुठे आपण सभा घ्यायच्या आहेत, कुठनं सुरुवात करायची, अशी सगळी आम्ही चर्चा केली.
सर, मागच्या वेळेला
कार्य या ठिकाणी आमचे आमदार पराग शहा यांच्या माध्यमातून मोठं डायलिसिस सेंटर या ठिकाणी सुरू झालेलं आहे. घाटकोपरच्या भागामध्ये गरीब माणसाला खूप मोठी व्यवस्था यामुळे होणार आहे. थॅलेसेमियाच्या पेशंट्सला देखील सातत्याने रक्त लागतं, त्याकरताही खूप मोठी मदत या ठिकाणी होणार आहे. आणि गुरुदेव नम्रमुनीजी महाराज यांच्या आशीर्वादाने हे फार मोठं कार्य या ठिकाणी झालं.
सर, काल
हिंदू सभा एक हॉस्पिटल आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मदतीने ते देखील या ठिकाणी घाटकोपरमध्ये बांधलं जाईल अशी माहिती मिळते आहे. कसं पाहताय?
असं आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा सेवा कार्य करतच असतो. जवळपास 1.5 लाखापेक्षा जास्त वेगवेगळे सेवा कार्य देशभरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून चालतात आणि मुंबईमध्ये देखील अनेक कार्य काही चालू आहेत, काही होणार आहेत.
सर, मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी रात्री उशिरा बैठक झाली. महायुतीचे सर्व उमेदवार एकत्रित अर्ज भरणार आहेत. नेमके किती उमेदवार अर्ज भरणार आहेत?
आता हे आम्ही उद्या तुम्हाला सांगू किती उमेदवार अर्ज भरणार आहेत. एवढं सांगतो, आम्ही बसलो होतो.
लोकसभेच्या निवडणुका आता ज्या समोर आहेत त्याच्यामध्ये एक साधारण आम्ही कोणी कुठल्या जागा लढवायच्या या संदर्भातला एक विचार केलेला आहे आणि पुढचं आपलं प्रचाराचं तंत्र काय असेल, कुठे आपण सभा घ्यायच्या आहेत, कुठनं सुरुवात करायची, अशी सगळी आम्ही चर्चा केली आहे.
मागच्या वेळेला.